हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया कारल्याची भजी कशी करायची ती. त्याला लागणारं साहित्य बघूया. हे कारलं आहे, थोडे वरचे शिरा थोड्याशा काढल्यात आणि मिठाच्या पाण्यात एक अर्धा तास झालं भिजत घातले. त्याला लागणारं साहित्य खायचं सोडा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, ओवा आणि जिरं मिक्स दोन्ही हाताने मी केलेले क्रश केले, हळद अगदी थोडीशी, मीठ आणि मिरची पावडर. चला पीठ जरा पहिला पीठ भिजवून घेऊया आपण. बेसन पीठ एक चमच तांदळाचं पीठ आहे, त्यात कोथिंबीर, मिरची पावडर, मीठ, ओवा आणि जिरे टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं खायचं सोडा, अगदी चिमूटभर. जास्त पातळ करायचं नाही पीठ. जरासं फेटून घेऊया म्हणजे भजी चांगले होतात. एकाच दिशेने पीठ चांगलं फेटायचं. पीठ जास्त पातळ करायचं नाही. तर थोडा वेळ झाकून ठेवा, एक दोन मिनटं. कढई तापत ठेवले तर आपल्याकडे तेल ओतूया आपण त्यात. कारले हे मिठात ठेवलेले हे दोन तीन पाण्याने धुवून घेतले. थोडेसे लांबट आकाराचे कापलेत आणि थोडेसे गोल. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे तसं हे करा. भजी करायला घेऊया.
गॅस थोडा कमी करून घेऊया. आधी फुल ठेवलेला गॅस. उलटून घेऊया असं. खूप छान लागतात भजी, एकदा करून बघा, कडू वगैरे लागत नाहीत अजिबात. गडबड करायची नाही, चांगलं तळून घेऊया. तेल वगैरे काही राहत नाही त्याला.
खालचा कलर चेंज झाल्यावर असं परतायचं, ते गडबड करायची नाही. एकदा ही भजी करून नक्की बघा, खूप छान लागते, कुरकुरीत पण होते, कडू तर अजिबात लागत नाही. फक्त मिठाच्या पाण्यात एक अर्धा तास ठेवायचं, नंतर दोन पाण्याने धुवून कारलं पिळून घ्यायचं. मंद आचेवरच तळायचं, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. चला, आपले कारल्याचे कुरकुरीत भजी तयार झालेत. हे बघा, मी असे हे लांब आकाराचे किती कुरकुरीत झालेत बघा. हे मी राहिलेल्या पिठाचे केले. आवाज ऐकू शकता की किती कुरकुरीत झालेत ते. खूप छान लागतात, एकदा करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.